2 गुंठे जमीनही आता सातबाऱ्यावर नोंद करणं शक्य होणार आहे. महायुती सरकारनं घेतलेल्या या निर्णयांचा राज्यातल्या नागरिकांना, शेतकऱ्यांना विशेष फायदा होणार आहे. Shivsenaचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी हा निर्णय होण्यासाठी विशेष लक्ष पुरवलं होतं. तुकडेबंदी कायद्याचं उल्लंघन करून झालेले जमीन व्यवहार आता निःशुल्क नियमित आणि कायदेशीर करण्यासाठी आवश्यक असलेली कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. यामुळे जमिनींच्या नोंदी कशा प्रकारे घ्याव्यात, अशा व्यवहारांची दस्त नोंदणी कशी करावी यांचं चित्र स्पष्ट होणार आहे. आतापर्यंत 2 गुंठ्यापर्यंतच्या जमिनीची खरेदी विक्रीचे व्यवहार झाल्यास त्याचा फेरफार न झाल्यानं सातबाऱ्यावर नोंद करण्यात येत नव्हती. ती नोंद या नियमामुळे व्यवहार नियमित झाल्यानंतर करणं शक्य होणार आहे. महापालिका, नगरपरिषदा, नगरपंचायत तसंच पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांच्या हद्दीतील तुकडेबंदी कायदा राज्य सरकारनं रद्द करण्याचे आदेश यापूर्वीच काढले आहेत. त्याबाबत नुकतीच अधिसूचनाही प्रसिद्ध करण्यात आली. त्यानुसार 15 नोव्हेंबर 1965 ते 15 ऑक्टोबर 2024 या कालावधीत झालेले जमीन व्यवहार हे नव्या आदेशानं विनाशुल्क नियमित होणार आहेत. राज्यातले सर्व जिल्हाधिकारी, जमाबंदी आयुक्त, भूमी अभिलेख, नोंदणी महानिरीक्षकांसह विभागीय आयुक्तांकडे कार्यपद्धती संदर्भातील आदेश पाठवले आहेत. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना जमिनीचे अगदी छोटे क्षेत्र स्वतःच्या नावावर करता येईल आणि त्यांच्या नावे जमीन होऊ शकेल. एकनाथ शिंदे साहेबांनी कायमच शेतकऱ्यांना, सामान्य नागरिकांना समोर ठेवून विविध निर्णय घेतले होते. तेच या निमित्तानं साकार होताना दिसत आहेत.